वाटाणा भात वाटाणे टाकून, त्यासाठी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, पुदिना, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि वाटाणे घेतलेले आहे. तर वाटाणे घेतलेत, तिथं झाली 20 मिनटं झालेलं आहे भिजत ठेवलेले. कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे, तर त्यामध्ये वेफर्स तळलेले आहेत, त्यामुळे ते तेल कसं दिसतंय. मोहरी, जिरे आहेत, लवंगा, मिऱ्या, दालचिनीचा तुकडा, तेजपत्ता असेल तर तेजपत्ता, शेंगदाणे टाकलेले आहेत. आता यामध्ये कांदा टाकून घेत आहे. कांदा, टोमॅटो आणि हिरव्या मिरची, पुदिना पण टाकलेला आहे, कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे, पुदिना, कढीपत्ताही टाकून घेतलेला आहे, हिंग आणि हळद टाकून घेतलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे, आणि आता तांदूळ टाकून घेत आहे. तांदूळ टाकून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आहे ना, आपल्याला जास्त असे हलवायचं नाही, नाहीतर मग तुकडे होतील. यामध्ये आता पाणी टाकून घेत आहे. तर आता पाणी टाकलेलं आहे. लसूण आणि अद्रक खिसून टाकणार आहे. अद्रक, कोथिंबीर टाकलेले आहे आणि आता झाकण लावून घेत आहे. वाटाणे भात खाण्यासाठी तयार आहे. या खायला एकदम सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.